Hey Bawa, मी एकता आणि आज आपण आलो आहोत nagpurमधील चितारोळीमध्ये ganeshutsaवाच्या पर्वावर इथे मूर्ती बनवायला सुरू झालेली आहे. महाराष्ट्र सरकारने एक जी आर पास केला होता, ज्यामध्ये असं नोंद होतं की आता पी ओ पीच्या मूर्तींवरची बंदी हटलेली आहे. तर चला आपण जाणून घेऊयात इथच्या विक्रेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
काही काही मूर्ती असतात की ज्यांना म्हणजे पी ओ पीची गरज आहे, काही काही ठिकाणी पी ओ पीची गरज असतात. काही काही लोक कॉम्पिटिशन करतात, जी पॉलिटिक्स आहे पी ओ पीमध्ये, ज्यांना म्हणजे कसं मोठ्या मोठ्या मूर्त्या हव्या असतात. मोठ्या मूर्त्यांना कसं सपोर्ट असतो, लोहा, पी ओ पी याची गरजा असतात.
चांगला, एकदम चांगला आहे. धार्मिकरित्या पण ते योग्य नाही आहे. हिंदू धर्मानुसार गणपतीचं विसर्जन झालं पाहिजे. त्यात जी कोणती मूर्ती आहे ती शंभर टक्के विसर्जित झाली पाहिजे तिची, कारण भविष्यात विटंबना होऊ नये म्हणून. तर त्याच्यामुळे खूप स्वागतार्ह निर्णय आहे, काही अडचणच नाही, खूपच छान.
मातीची मातीची we prefer माती, कारण की मग ते आपण जेव्हा विसर्जन करतो तर गणपतीचा अपमान होत नाही त्याच्यात. पी ओ पीची घेतली तर तुम्ही बघत असाल आता मुंबईला पण असतात, त्यांचे हात एका साईडला असते, पाय एका साईडला असते, तर ते डिसरिस्पेक्ट होते जरा. आणि आम्ही प्रिफर करतो की घरीच आम्ही त्यांचं विसर्जन करतो आणि मग ती जी माती आहे ती फ्लॉवर पॉट म्हणजे आपले जे झाडं असतात त्याच्यात यूज करतो.
nagpurच्या चितारोळीत अजूनही पी ओ पीने पूर्णप्रमाणे एंट्री मारलेली नाही आहे. अजूनही इथे मातीचीच सत्ता आहे आणि लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांची पसंती देखील मातीच्याच मूर्तीकडे आपल्याला वळताना दिसतीये. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा अनेक अपडेटसाठी बघत राहा आणि फॉलो करा Hey Bawa.